आज वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही गडचिरोली दौऱ्यावर आहात. शेवटचा जिल्हा, पहिला जिल्हा करण्याचा मानस व्यक्त केलेला आहे, काय सांगा?
मला अतिशय आनंद आहे की 2015 सालापासून जो प्रयत्न आम्ही सुरू केला होता आज तो यशस्वी होताना दिसतो आहे. गडचिरोलीमध्ये मायनिंग पहिल्यांदा आपण सुरू केलं, आता त्या ठिकाणी क्रशिंग प्लॅन्ट, पॅलेट प्लॅन्ट याचं उद्घाटन केलेलं आहे. 80 किलोमीटरच्या स्लरी पाईपलाईनचं उद्घाटन केलेलं आहे आणि आता 5 मिलियन टनचा या ठिकाणी इंटिग्रेटेड स्टील प्लांट याचंही आज भूमिपूजन झालेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एक प्रकारे गडचिरोलीचं चित्र बदलवण्याचं हा काम चाललेलं आहे. 14,000 लोकांना या ठिकाणी रोजगार मिळाला आहे. आज जे भूमिपूजन झालं त्यातनं 20,000 कामगारांना अजून गडचिरोलीतल्या आमच्या तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. गडचिरोलीचं चित्र बदलतं आहे. आज आम्ही एका आमच्या भगिनीला त्या ठिकाणी ज्यावेळेस तिच्याशी बोलत होतो त्यावेळेस तिने सांगितलं की मी हाऊसकीपिंगचं काम सुरू केलं 12,000 रुपये पगारावर आणि आता वॉल्वोची ट्रक या ठिकाणी ती चालवते आणि 55,000 रुपये तिला पगार मिळतो आहे. अशा अनेक लोकांचं जीवन यातनं बदललेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही गडचिरोलीचा वापर वसाहतीसारखा होऊ देणार नाही हे सांगितलं होतं. इथे स्टीलची इकोसिस्टीम सुरू करतो आहोत, पण गडचिरोलीच्या जल, जमीन आणि जंगल याचं संवर्धन करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि म्हणून आजपासनं गडचिरोलीमध्ये 1 कोटी वृक्षारोपणाची मोहीम देखील आम्ही सुरू करतो आहोत. या वर्षी 40 लाख, पुढच्या वर्षी 60 लाख असे 1 कोटी वृक्ष आम्ही या ठिकाणी लावणार आहोत. आणि गडचिरोलीला आजही गडचिरोली हा महाराष्ट्रातला सर्वात जास्त हिरवा जिल्हा आहे, पण त्याचाही रेकॉर्ड तोडण्याचं काम आम्ही या निमित्ताने करणार आहोत.
आतापर्यंत 14,000 लोकांना रोजगार मिळाला, तरी तुम्ही आता म्हटलं की शहरी नक्षलवादी ज्या संघटना आहेत त्या अफवा पसरवतात की इथे आदिवासींची जमीन बळकवली जात आहे.
पुढील काळामध्ये काय नियोजन, या व्यतिरिक्त काय नियोजन आहे?
गेल्या वेळेस कशा पद्धतीने तो
नाही, निश्चितपणे वेगवेगळ्या प्रकारचे प्रपोगंडा चालत आहेत.
प्रोपगंडा हा.
मागच्या काळामध्ये हा प्रपोगंडा चालवला की लाखो वृक्षतोड झालेली आहे, आदिवासींच्या जमिनी बळकवण्यात आलेल्या आहेत, काही लोकांना तर त्या ठिकाणी यमसदनी देखील पाठवलेलं आहे. अशा प्रकारच्या खोट्या अफवा या मोठ्या प्रमाणात सोशल मीडियामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला आणि ज्यावेळी त्याचा सोर्स कुठे आहे हा आम्ही शोधून काढला, त्यावेळी काही कलकत्त्यातनं होते, काही बंगलोरमधनं होते. त्यामुळे या भारताचा विकास होऊ नये, महाराष्ट्राचा विकास होऊ नये, गरिबाचा विकास होऊ नये, दलित आदिवासी ओबीसींचा विकास होऊ नये, अशा प्रकारच्या षडयंत्राचा भाग असलेले हे जे शहरी माओइस्ट संघटना आहेत, या संघटनांच्या माध्यमातून हा प्रयत्न चालला आहे. पण आमच्या कार्यातून आणि कृतीतून त्याला उत्तर मिळत आहे. आज आपण बघितलं असेल, हे जे 14,000 लोक या ठिकाणी लागलेले आहेत, या 14,000 लोकांमध्ये 99% दलित, आदिवासी आणि ओबीसी आहे.
कोकाटे सर, हे हिंदी हिंदी होऊ दे हे.
हिंदी, हिंदी, हिंदी. सर, हिंदी होऊ द्या, नंतर मग
पहिला लॉयड का सवाल पहिला हिंदी होऊ दे.
मुझे बहुत खुशी है कि गढ़चिरौली में आज हमने एक 5 MTPA के इंटीग्रेटेड स्टील प्लांट का भूमि पूजन किया है और साथ साथ हम लोगों ने जो पैलेट्स का एक प्लांट है और क्रशिंग का प्लांट है और उसके साथ साथ स्लरी पाइपलाइन है, ये तीनों का उद्घाटन भी किया है. आज गढ़चिरौली में सस्टेनेबल माइनिंग को हमने प्रमोट किया है, ग्रीन माइनिंग को प्रमोट किया है और मुझे बहुत खुशी है कि लॉयड कंपनी ने इन्हीं तत्वों पर चलकर आज गढ़चिरौली में ये सारा जो यहाँ पर एक प्रकार से इंडस्ट्री खड़ी की है, इसके कारण गढ़चिरौली के 14,000 हमारे युवाओं को और युवतियों को यहाँ काम मिला है. और अभी जो आज हमने भूमि पूजन किया है, उसमें से 20,000 नए तरुण तरुणियों को यहाँ पर रोज़गार मिलेगा और ये अच्छे तरीके से स्थानिकों को ट्रेनिंग देकर उनको ही यहाँ रोज़गार दिया जा रहा है. यहाँ की जो गढ़चिरौली की गोंडवाना यूनिवर्सिटी है, उसकी ऑस्ट्रेलिया के यूनिवर्सिटी के साथ टाई अप करके माइनिंग के कोर्सेस यहाँ शुरू किए गए हैं और अच्छा ह्यूमन रिसोर्स यहाँ पर ही तैयार किया जा रहा है. और केवल यहाँ पर स्टील की इकोसिस्टम नहीं, तो उसके साथ साथ अच्छा अस्पताल, अच्छी स्कूलें ये भी खोली जा रही है. एक प्रकार से गढ़चिरौली, जो हम लोग ये मानते थे कि महाराष्ट्र का आखिरी जिला है, हमने तय किया है इसको महाराष्ट्र का पहले जिले के रूप में देखा जाना चाहिए और उस प्रकार का परिवर्तन यहाँ हो रहा है.
कोकाटे यांनी परत एकदा वादग्रस्त.
वक्तव्य केलं आहे.
देखिए, ऐसा है कि अभी गढ़चिरौली धीरे धीरे माओवाद से मुक्त हो रहा है. प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में और हमारे अमित भाई के नेतृत्व में अब बंदूक लेकर माओवाद करने वालों की महाराष्ट्र में गढ़चिरौली में संख्या बहुत सीमित रही है, बस उंगलियों पर गिनने लायक रही है जो जंगलों में छुपे हैं. मैंने तो उनको भी आज अपील की है कि वो लोग भी मुख्य धारा में आ जाए. ये माओवाद तो हम निश्चित रूप से समाप्त करेंगे, लेकिन इसके साथ साथ एक खतरा शहरी माओवाद का भी खड़ा हुआ है, क्योंकि गढ़चिरौली का ये ट्रांसफॉर्मेशन देखते हुए यहाँ के बारे में अफवाहें फैलाना भी शुरू हुआ. बीच में एक सोशल मीडिया कैंपेन हमको देखने को मिला कि जिसमें ये कैंपेन था कि गढ़चिरौली के जंगल काट दिए गए हैं, आदिवासियों की ज़मीनें छीन ली गई है, आदिवासियों को मारा गया है. इस प्रकार का कैंपेन जब हमने देखा और हम उसके सोर्स तक गए तो ध्यान में आया कि कुछ संस्थाओं से जुड़े हुए लोग ये जो कैंपेन चला रहे हैं, कोई कलकत्ता में बैठा है, कोई बंगलोर में बैठा है, ऐसे लोग ये कैंपेन चला रहे हैं. तो एक प्रकार से भारत, महाराष्ट्र और गढ़चिरौली इसका विकास न हो ऐसी जो ताकतें हैं, संविधान विरोधी जो ताकतें हैं, उन ताकतों को अब परास्त करना होगा और निश्चित रूप से उसको भी हम परास्त करेंगे.
हो, एकीकडे महाराष्ट्र सरकार चांगलं काम करतायत, दुसरीकडे काही मंत्री वादग्रस्त वक्तव्य करतायत. आज कोकाटे पुन्हा म्हटले की महाराष्ट्र सरकार भिकारी आहे. हे
पीक विम्याबाबत स्पष्टीकरण देताना ते बोलले, वादग्रस्त वक्तव्य.
त्या राजीनाम्याला घेऊन ते असे बोलले की त्या घटनेमध्ये जर काही तथ्य असेल तर मी हिवाळी अधिवेशनापर्यंत राजीनामा देईन.
की शेतकरी नाही, सरकार भिकारी असं ते.
काय
त्या व्हिडिओमध्ये जर काही तथ्य असेल तर मी हिवाळी अधिवेशनामध्ये राजीनामा.
त्यांचं शासन भिकारी असल्याचं वक्तव्य केलं.
बघा, ते काय बोलले हे मी ऐकलेलं नाही. तथापि मला असं वाटतं की जर त्यांनी असं वक्तव्य केलं असेल तर मंत्र्यांनी असं वक्तव्य करणं अतिशय चुकीचं आहे. पीक विम्याच्या संदर्भात आपण जाणीवपूर्वक निर्णय घेतला आणि त्याची पद्धती बदलली, कारण आपल्या लक्षात आलं की पीक विम्यामध्ये काही वर्षांमध्ये जरी शेतकऱ्यांना फायदा झाला तरी बहुतांश वर्षांमध्ये त्याचा अधिक फायदा हा कंपन्या घेत आहेत आणि म्हणून त्याची पद्धती बदलली. पण पद्धती बदलत असताना आपण दुसरा निर्णय हा देखील घेतला, शेतकऱ्याला मदत तर करूच, पण त्याचसोबत 5,000 कोटी रुपये दरवर्षी शेतीमध्ये आपण गुंतवणूक करू आणि त्याची यावर्षीपासून आपण सुरुवात केली आहे. 25,000 कोटी रुपये हे 5 वर्षामध्ये शेतीतली गुंतवणूक आपण वाढवतो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचं वक्तव्य काही योग्य नाही आहे. मी आजही सांगतो, देशातल्या कुठल्याही राज्याच्या मोठ्या अर्थव्यवस्था असलेले जेवढे राज्य आहेत त्या राज्यांच्या अर्थव्यवस्थेमध्ये आजही सगळ्यात चांगली, म्हणजे मी असं म्हणत नाही की आपल्याकडे खूप पैसा, आपण श्रीमंत आहोत वगैरे, पण तुलनेनं विकसनशील अर्थव्यवस्थेमध्ये अतिशय उत्तम अर्थव्यवस्था ही महाराष्ट्राची आहे.
आपल्यासमोर चॅलेंजेस आहेत का, तर निश्चितपणे आहेत, पण तरी देखील आपण आपल्या अर्थव्यवस्थेला जे काही त्याचं फिस्कल डेफिसिट आहे 3% आत ठेवण्यात आजही यशस्वी झालेलो आहोत. अनेक राज्य कर्जामध्ये 25% वर गेले आहेत, फिस्कल डेफिसिटमध्ये जवळपास 4-5% चालले गेलेले आहेत. ही महाराष्ट्राची अवस्था नाही आहे. त्यामुळे आहेत त्या संसाधनाचा उत्तम उपयोग करून महाराष्ट्रातल्या जनाचं कल्याण करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे.
भाऊ, जनसुरक्षा विधेयकाला काँग्रेसचे आमदार सभागृहात विरोध करताना पाहायला मिळाला नाही, पण पक्ष म्हणून ते सभागृहाच्या बाहेर विरोध करत आहे. कशा प्रकारे बघताय?
असं आहे की पहिल्यांदा तर जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भात संयुक्त चिकित्सा समितीमध्ये क्लॉज बाय क्लॉज त्याचं रीडिंग झाल्यानंतर त्यांच्याही लक्षात आलं की याच्यामध्ये अशी कुठलीच गोष्ट नाही की ज्याचा दुरुपयोग केला जाऊ शकतो, अशी कुठलीच गोष्ट नाही जी संविधान विरोधी आहे. आणि म्हणून त्यांनी काही बदल सुचवले जे अनुषंगिक बदल होते, जे आम्ही ऐकले आणि त्यामुळे ते सभागृहात पास झालं. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये राहुल गांधी हे अति डाव्या विचारसरणीने, डाव्या म्हणत नाही मी, अति डाव्या विचारसरणीने त्या ठिकाणी ग्रसित आहेत. त्या अति डाव्या विचारसरणीच्या लोकांनी त्यांना घेरलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांना ऑर्डर आला आणि म्हणून ते या ठिकाणी अशा प्रकारचं आंदोलन करतायत.
Sir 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 sir, एक मिनट सर सर सर
सांगा.
सर,
शांती शांती से शांती से शांती शांती.
एक एक करके, एक एक करके, एक एक करके.
हाँ बोला.
सर, आज जहाँ पर खड़े हो, इस यहाँ पर आज 450 बकरों का कत्ल हुआ है, क्या कहेंगे? यहाँ पर आज सावन मास का महीना चल रहा है, सावन मास का महीना चलने के दौरान यहाँ पर 450 बकरों का कत्ल हुआ है.
देखिए ये मुझे मालूम नहीं, आप देखो. अरे बाबा, याचा माझा काय संबंध आहे, मला याची माहिती नाही. मुख्यमंत्र्यांना कुठले प्रश्न विचारायचे जरा ठरवत जा.
जयदीप धनखड़ ने इस्तीफा दिया है,
गडचिरोलीमध्ये नवीन डेव्हलपमेंट,
गडचिरोलीमध्ये मोठ्या प्रमाणात आपण मायनिंग कॉरिडॉर तयार करतो आहोत, रस्ते तयार करतो आहोत, नवीन एअरपोर्ट देखील आपण गडचिरोलीमध्ये तयार करतो आहोत. त्या संदर्भात OLS सर्वे करता आपण पाठवलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सर्व प्रकारचा विकास हा गडचिरोलीमध्ये आपण करणार
किती स्टील प्रकल्प सर आता येणार आहेत?
आहे.
किती स्टील प्रकल्प होऊ घातले?
जिंदलनी देखील आमच्याकडे जागेची मागणी केलेली आहे. त्यांची जागा देखील आम्ही जवळपास निश्चित केलेली आहे, त्यांना ती दाखवलेली आहे. पहिल्यांदा जी जागा सिलेक्ट केली होती त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गावातला भाग आणि बगायती भाग जात होता म्हणून ती जागा आम्ही रद्द केलेली आहे आणि नवीन जागा त्या ठिकाणी आम्ही शोधलेली आहे, त्यामुळे त्यांनाही आम्ही जागा देतो.
सर, गडचिरोलीला खुलेआम गोमांस विकला जातो, हिंदू लोकांना धमकी, शिव्या मारण्याची धमकी दिल्या जाते. तक्रार केल्यावर पोलिसांनी एनसी मॅटर दिलं, याच्यावर काय कराल?
अशा प्रकारे गोमांस विक्री होत असेल तर कारवाई केली जाईल, आवश्यकता असेल तर त्यांच्यावर मकोका लावला जाईल.
सर, राहुल गांधी हिंदी में.
चला,
सर, चांगले रस्ते किती वर्ष लागेल आम्हाला?
कांग्रेस विरोध कर रही है जनसुरक्षा कानून का, क्या कहेंगे?
ऐसा है कि ऐसा है कि जिस समय ये कानून जॉइंट सिलेक्ट कमेटी के पास गया, उसका क्लॉज बाय क्लॉज रीडिंग हुआ और अपोजिशन के भी ध्यान में आया कि इस कानून में ऐसी कोई चीज़ नहीं है जिसका दुरुपयोग किया जा सकता है, ऐसी कोई चीज़ नहीं है जो संविधान के खिलाफ है, जो संविधान ने दिए हुए अधिकारों का हनन करती है. इसलिए उन्होंने कुछ इंसिडेंटल चेंजेस उसमें बताए जो हमने मंजूर किए. ये बिल आया, बिल मंजूर हुआ, लेकिन हम सभी लोग जानते हैं कि श्रीमान राहुल गांधी ये अभी एक्सट्रीम लेफ्टिस्ट विचारों के लोगों से घिरे हुए हैं. एक्सट्रीम लेफ्टिस्ट, लेफ्टिस्ट नहीं, एक्सट्रीम लेफ्टिस्ट. और उन एक्सट्रीम लेफ्टिस्ट विचारों के लोगों से घिरे होने के कारण राहुल गांधी इन्होंने ये आदेश दिए हैं. उनके आदेशों का पालन किए बिना लोग क्या कर सकते हैं, इसलिए उनके लोग कर रहे हैं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.